जिल्हा बँकेवर प्रशासक नेमा, गोपीचंद पडळकर यांनी दिला इशारा. शेतकऱ्यांना मतदानाचा अधिकार मिळावा, सदाभाऊ खोत यांची मागणी. त्यांना चुकीच्या मार्गाने बँकेत मिळवायचा आहे प्रवेश, मानसिंगराव नाईक यांची जोरदार टीका. जिल्हा मध्यवर्ती बँकेतील कोट्यावधीच्या भ्रष्टाचार, संचालक मंडळ बरखास्त करून प्रशासक मंडळ नेमण्याच्या मागणीसाठी सदाभाऊ खोत आणि गोपीचंद पडळकर यांनी काढला चाबूक मोर्चा. तर हा भ्रष्टाचार मागच्या संचालक मंडळाचे पाप असून त्याची चौकशी सहकार खात्यामार्फत सुरू आहे. आमचा कारभार स्वच्छ व पारदर्शक आहे, बँकेचे चेअरमन मानसिंगराव नाईक यांचे स्पष्टीकरण.
का तुम्ही? हा, ज्याच्याकडे पन्नास कोटी आहे त्याच्याकडे जात नाही, ज्याच्याकडे पन्नास हजार आहे तिथं तुझी भांडी जप्त करतो, तुझी टीव्ही जप्त करतो, तुझं कपाट जप्त करतो, तुझ्या घराला कुलूप लावतो. अरे काय प्रकार चाललाय? म्हणून हा चाबूक आहे. जर तुम्ही दारात आला तर तुम्हाला ढुंगणावरती या चाबकाचे फटके वाजतील. कारण आम्ही शेतकरी बँकेचे पैसे बुडवणारे लोक नाही. अरे पण जी टगे लोक इथं आले, बँकेवर कोण येत आहे? एकवीस संचालक आणि दोन निमंत्रित संचालक. त्यामध्ये एस सी उमेदवार त्याला इथं कुणी जमेत धरत नाही. एनटीचा उमेदवार त्या बिस्किटावरती त्याला घरी पाठवते. ओबीसीचा उमेदवार त्याचं तिथं काही घेतलं जात नाही. महिला दोन संचालक नाही. एवढी वजा करा, बाकीचं गडी इथं एक नंबरचे चोर आहेत. या चोरांची चौकशी झाली पाहिजे.
मताचा अधिकार दिला तर ही काय विधानसभा आहे का, ही काय लोकसभा आहे का? मग तुम्ही आमदार आहे, खासदार आहे, तुम्ही कशाला झक मारायला इकडे येताय? अरे तिथं तुम्हाला चालतंय विधानसभेला मतदान, मग बँकेत शेतकऱ्याचं मतदान का चालत नाही? आणि पन्नास टक्के संचालक हे शेतकऱ्यांचे प्रतिनिधी पाहिजे. मी तुम्हाला सांगतो, असा जर कायदा केला शेतकऱ्याला मत द्यायचा तर एक सुद्धा वळूबैल इकडं चरायला येणार नाही, एक सुद्धा. पण सरकार करल का हो? निम्मा गडी यांचं बी तिथं बसले ते. आमचं लय अवघड झालं या, एका बाजून वाजवीस तोवर दुसरं फटत या. कारण निम्मा गडी तिथं आहे, त्यांना कळतंय वारं कुठं वाहत, लगेच गडी उंदरागत उड्या मारती ती. पण आता आम्ही महात्मा ज्योतिबा फुल्यांनी जो असूड हातामध्ये घेतला तो असूड आम्ही हातामध्ये घेतलाय. जोपर्यंत या बँकेची चौकशी होऊन संचालक मंडळांच्यावरती गुन्हे दाखल होत नाही, त्यांची संपत्ती जप्त होत नाही, तोपर्यंत आम्ही थांबणार नाही. आणि वेळ प्रसंगी आम्ही मंत्रालयावर बी मोर्चा काढू, वेळ पडला तर सहकार मंत्र्याच्या बंगल्यावर बी मोर्चा काढू. अहो, मोर्चा घोषित झाल्याबरोबर सहकार मंत्री, कर्तव्यशील मंत्री, कर्तबगार मंत्री आणि लोकसभेच्या निवडणुकीत त्याचा पाय फ्रॅक्चर झाला होता, चालायला येत नव्हतं. पण आम्ही मोर्चा काढतोय म्हणल्याबरोबर दोन पाय नाही चार पाय फुटलं त्याला.
या कंपनीच्या नावावर पन्नास कोटी कर्ज विना तारण तुम्ही एका दिवसात दिलं असा त्यांनी आरोप केला आहे.
नाही, ते आमच्या काळातलं कर्ज नाही, ते सात वर्षापूर्वीचं कर्ज आहे. मी अध्यक्ष झाल्यानंतर एक एक सिंगल तिने दाखवावं ना.
नाही, तुमचं असं म्हणणं आहे की तुम्ही जेव्हापासून तुमचं संचालक मंडळ आलेलं आहे तेव्हापासून जो काय कारभार चालू आहे तो पारदर्शक आहे.
एकंदरीत तुम्ही सांग बोल.
त्याच्या अगोदरचं जे काय केलं असेल त्या संदर्भात ते बोलतात.
तिची सरकारमार्फत चौकशी चालू आहे, ते आमदार आहेत, ते सत्ताधारी आहेत, त्यांनी तिथं न्याय मागावा ना.
मग त्यांचा अभ्यास एक कमी वाटतोय का त्यांच्या आंदोलनाची दिशा चुकली आहे का मुद्दाम राजकारण? का तुम्ही म्हणताय की मागचे आरोप आत्ता ते करायला लागलेत आत्ता संचालक मंडळावर?
असंच आहे ना. त्यांना प्रशासक कशासाठी पाहिजे आहे? एस टी बँकेत ज्या पद्धतीनं काय केलं त्यामध्ये घुसून ते आता जिल्हा मध्यवर्तीत घुसायचं येतंय का एवढाच त्यांचा प्रयत्न चालू आहे. कारण त्यांना निवडून येऊन इथं जिल्हा बँकेत येता येणार नाही, त्यामुळं चुकीच्या मार्गीनं पाठीमागनं कुठं घुसता येतंय का हा त्यांचा केविलवाना प्रयत्न चालू आहे.